नमस्कार मित्रांनो, एकदा पुन्हा स्वागत आहे तुमचं KURESH SHAH motivational market information या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण रोजप्रमाणे आलेलो आहे महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध असं मिरची मार्केट पिंपळगाव रेणुका येथे आणि आपण दर दिवशी या चॅनलद्वारे या मार्केटचे काय अपडेट राहतात आपल्याला भाव दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे आणि आपला सहकार्य पण या चॅनलला चांगला येत आहे. मित्रांनो, आपले फक्त थोडे सबस्क्रायबर बाकी, आपले लवकरच टेन के सबस्क्रायबर होणार आहे. तर मी अशी आशा करेल करेल आणि आपल्याकडून एक रिक्वेस्ट करेल आज मित्रांनो, जास्तीत जास्त आपल्या म- मित्राकडं आणि जेवढे पण शेतकरी मित्राकडे आहे त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करा. अ, फक्त एक शंभर सबस्क्रायबरच आपल्याला कमी, आपले आज टेन के सबस्क्रायबर पूर्ण होणार आहे. मी आपल्याकडून अ, एक विनंती करतो की आज जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. मित्रांनो बघा, आजची तारीख जी आहे आज एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि सध्या जे वाजलेले आता मार्केटमध्ये सव्वा पाच वाजलेले आहे. सध्याची आवक आज अ, चांगली आहे आणि आता सध्याचे काय भाव सुरू आहे आपण प्रत्येक मालाशी अ, म- व्यापाऱ्याशी चर्चा करू आणि प्रत्येक मालाची क कंडिशन बघू, क्वालिटी बघू आणि त्यानुसार आपल्याला त्या व्यापाऱ्याकडून जाणून घेऊ का आज मंड मार्केटमध्ये काय भाव गेलेला आहे. तर आज आपण आलेलो बघा, र- दाजी जे आपले मार्केटचे अ, पूर्ण मार्केटमध्ये त्यांना जा दाजी मानले जातात, त्यांच्या काट्यावर आलेलो आहे आणि ते आपल्याला नेहमी सहकार्य करतात. कसं का राहतं मित्रांनो, सध्याचं जे वेळ आहे, आता सध्याचं जे वेळ आहे हा अ, त्यांचा माल घेण्याचा वेळ आहे, बिझी शेड्यूल आहे प्रत्येक व्यापारी करता आणि त्याच्यातमधून आपल्याला ते वेळ काढून आपल्याला प्रत्येक मालाचे भाव दाखवतात. तर अ, हमारे चैनल में आपका स्वागत है. तो आज आपने जो माल लिए आप अ, हमें बताइए कि आज अ, अ, कौन सा माल कौन से इसमें लिए हुए. तो अब ये जो फिलहाल आपने अ, गोभी लिए, ये गोभी क्या भाव लिए?
आज की गोभी लिए पंद्रह रुपये तक.
पंद्रह रुपये तक. बोला अच्छे से अ, गोभी का रेट आज से क्या चल रहा है बोला अभी तक?
नहीं, फिलहाल तो अच्छी गोभी है तो पंद्रह रुपये तक चल रही.
पंद्रह रुपये तक चल रही है.
पंद्रह रुपये.
कहाँ से कहाँ तक जा रही है गोभी?
ये पंद्रह से सोलह सत्रह रुपये पकड़ी चलना.
पंद्रह से सोलह सत्रह रुपये तक जा रही है.
हाँ,
अ, दूसरा और आपने जो गवार लिए अभी?
अभी ये जो गवार है, ये गवार लेवा है बीस से पच्चीस रुपये तक.
हाँ, बीस से पच्चीस रुपये तक.
हाँ,
अच्छा, उसके बाद आपके अभी ये जो पिकाडोर मिर्ची ली हुई है, तो पिकाडोर क्या भाव चल रही है आज? मैं कैमरामैन से बोलूँगा कि पिकाडोर की मिर्ची दिखाओ एक बार.
मराठी में बात करता मैं.
हां, काय भाव घेतलेली आहे ही पिकाडोर मिरची?
आजची पिकेटवर घेतली सहा रुपये ते दहा रुपयापर्यंत.
सहा ते दहा रुपयापर्यंत.
हो.
बरं, मालाची आवक कशी बरं पिकाडोरची आता?
नाही, पिकटवर आणि बळीरामची आवक कमी पडली, कारण की त्याला व्यापार नाही जास्त आता, जास्त व्यापार.
कमी पडलेली, जास्त व्यापार. बरं का, क्वालिटी कशी आहे मालाची सध्या?
क्वालिटी आता ही घेतली ती चांगली क्वालिटी होती, क्वालिटी जरा कमी झाली आता मालाची.
अच्छा, कमी झालेली.
हो हो.
बरं, त्यानंतर अजून दुसरी शिमला मिरची?
शिमला मिरची घेतली आपण आज अकरा रुपयापासून तर पंधरा रुपयाला शिमला घेतली.
अकरा ते पंधरा रुपयापर्यंत शिमला.
हां, कारण की नाही, शिमलाची क्वालिटी आता संपली पूर्ण.
बरं, शिमलाचे कसे आहे बरं आता क्वालिटी कशी येते मालाची?
शिमला म्हणजे शिमला मा मंडीला चालत नाही, पण नाविलाजाकडून शेतकऱ्याकडून शिमला घ्यावा लागते.
संपलेली आहे. हां, बरं का, चांगल्या सुपर मालचं काय भाव शिमलाचं?
सुपर जर माल असला तर पंचवीस रुपयाची रेट चालू आहे तिकडे त्याला.
आणि आज सध्या मार्केटमध्ये काय रेट चालू आहे हलक्यापासून चांगल्यापर्यंत?
नाही, हेच पंधरा रुपयापर्यंत धरायचे, पंधरापर्यंत, कारण की या मालाला आहे ना सध्या आता बुरशी आलेली आहे, बुरशी आली त्याच्यामुळं मार्केटला माल चालत नाही आहे.
पंधरा रुपयापर्यंत आहे. बुरशी आलेली मार्केटमध्ये.
हो,
त्यानंतर अजून आपल्याकडे मिरची आलेली आहे, अं, ती बळीराम मिरची बघा.
ही बळीराम मिरची,
हा, ही याचे काय भाव गेले आज?
हिचे नऊ रुपये ते दहा रुपये भाव आहे.
नऊ ते दहा रुपयापर्यंत.
हो,
याची कशी आवक वाटते बरं आज?
नाही आवक नाही, बळीराम आणि पिकेटोची आवक संपली.
जी फोर सोडून समजा बाकीच्या मिरच्याची आवक सध्या
चांगली आवक, बाकी सगळी चांगली.
बाकी नाही नाही म्हणजे नाही, मी जी फोरची आवक चांगली आहे का बाकीच्या मिरच्याचीच आवक आहे?
हा नाही, जी फोरची आवक चांगली आहे आता, जी फोरची आवक चांगली आहे.
अच्छा, जी फोर. बरं, त्यानंतर आपण आज पोपट वाल पण घेतलेला आहे, त्याचे काय भाव आहे आज?
पोपट घेतला ना, हा पोपट घेतला आपण तीस ते बत्तीस रुपयापर्यंत पोपट घेतला.
तीस ते बत्तीस रुपयापर्यंत पोपट घेतला.
हा पोपट घेतला.
बरं, याचं याचं कसं आहे वाटतं बरं, इथं मार्केटमध्ये किंचित ठिकाणी माल येतो का असा सगळीकडे?
नाही, हा कसा असतो, ज्या समजा ज्या व्यापाऱ्याला हा माल लागतो तेच व्यापारी घेता, बाकी लोक याला ॲक्सेप्ट करत नाही, ॲक्सेप्ट करत नाही.
अच्छा, ॲक्सेप्ट करत
कारण काय, वाटाणा जोपर्यंत निघत नाही, वाटाणा जोपर्यंत निघत नाही, वाटाणा जोपर्यंत निघत नाही ते तोपर्यंत पोपटाला भाव असतो.
पोपटाल भाव.
हो,
त्यानंतर ते पुन्हा ब आपलं ज्वेलरी मिरची पण घेतलेली आपण आज.
ज्वेलरी घेतली ना,
या मिरचीचे काय भाव आहे आज?
ही मिरची घेतली पा अठरा ते वीस रुपयापर्यंत घेतली, अठरा ते वीस.
अठरा ते वीस रुपयापर्यंत घेतले.
सुरुवातीचे बाजार अठरा ते वीस होते, नंतर कमी झाले थोडे.
हां, तर ब स्टार्टिंगमध्ये जरा कमी पण होते बाजार. मी आता काही ठिकाणी बघून आलो होतो तर एक पंधरा रुपयापर्यंत पण ज्वेलरी गेलेली आहे,
नाही, अगोदर वीस बावीसचे बाजार होते, नंतर आवक वाढली, आवक वाढल्यानंतर जरा बाजार कमी झाले.
कमी झाले बाजार.
हो, बाजार कमी झाले.
बरं, आज आपण जी फोर पण घेतलेली, जी महत्त्वाची मिरची राहते मित्रांनो, त्याबद्दल आपण जाणूया का आजचा सव्वा पाच वाजेचे काय भाव सुरू आहे?
आता ही जी फोर मिरची एकोणचाळीस रुपयाने घेतलेली, एकोणचाळीस ते चाळीस रुपयाचे बाजार याचे.
एकोणचाळीस. बरं बरं, आता सध्या सव्वा पाच वाजेचे काय बाजार आहे आज?
हां, सव्वा पाचचे बाजार हे चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीसच्या वर, बेचाळीसच्या वर जात.
बेचाळीसपर्यंत. म्हणजे चा मित्रांनो, जी फोरचे जे सध्याचे बाजार आहे आता सव्वा पाच वाजेचे चाळीस रुपयापासून तर बेचाळीस रुपयापर्यंत आपण सांगू शकतो. त्यानंतर अजून आपलं वाल पण आलेला, आज साधा वाल घेतला आपण.
हा साधा वाल घेतला ना,
बरं, त्याचे काय भाव होते आज साध्या वालचे?
साध्या वालाचे भाव होते तेरा रुपयापासून तर दहा रुपयापर्यंत साधा वाल घेतलेला आहे.
साधा वाल घेतलेला आहे.
हां,
बरं, आपण आपला नंबर देऊ शकता, कारण काय होतंय मला या चॅनलद्वारे भरपूर दुसऱ्या राज्यातून पण कमेंट येतात आणि आपल्या महाराष्ट्रामधून पण व्यापाऱ्यांचे कमेंट येतात, आम्हाला व्यापारीचा नंबर पाहिजे. तर एकदा आपला नंबर सांगावा आपण.
माझा नंबर आहे सत्त्याण्णव तीस नव्वद बत्तीस बावीस, नव्वद बत्तीस बावीस.
सत्त्याण्णव तीस नव्वद बत्तीस बावीस. तर आमच्याशी बोलल्याबद्दल धन्यवाद. खरंच आपण दर दिवशी आम्हाला सहकार्य करतात, त्यामुळे शेतकऱ्यांचा पण फायदा होतो.
धन्यवाद,
त्याबद्दल त्याबद्दल आपलं किमती वेळ आम्हाला दिल्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
तर मित्रांनो बघा, त्यांनी आज आपल्याला सगळे मालाची डिटेल दाखवलेली आहे. कारण काय होतंय, सध्या मार्केटमध्ये बिझी शेड्यूल आहे, प्रत्येक व्यापाऱ्याचा आता सध्या माल घेण्यामध्ये थोडे व्यस्त असतात, त्यामुळं एवढा वेळ आपल्याला देता येत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी मित्रांनो, सध्या आज कालपेक्षा आज जरा उघडावा होता, त्यामुळं आज म्हणजे मालची आवक पण चांगली आहे सध्या मार्केटमध्ये. तर आजचे जे जी फोरचे जे भाव आहे ते पाच ते सव्वा पाच वाजे जे भाव आहे आता मित्रांनो सध्या सव्वा पाच वाजलेले, चार चाळीस रुपयापासून ते बेचाळीस रुपयापर्यंत जी फोर मिरची खरेदी होते. सध्या एक दोन रुपयात वाढ किंवा घसरण जाणवू शकते, शेवटी मार्केट आहे मित्रांनो. कारण असं एक दोन दिवसापासून दर दिवशी होते आणि आपला व्हिडिओ येण्याकरता हा उशीर होण्याचं कारण काय झालेलं आहे का कमी कारण काय झालेलं आहे मित्रांनो, मालाचे ज्या दिवशी मालाचे भाव कमी असेल त्या दिवशी काय होतं आहे दर्शिक मार्केट ओपन होण्याकरता पण वेळ लागतो. कारण ज्या दिवशी तेजी असेल त्या दिवशी ल व्यापारी वर्ग पण लवकर माल घेतात. पण सध्या आज काय झालेलं आहे का आज थोडीशी मंदी असल्यामुळे एक चाळीस बेचाळीसचे भाव असल्यामुळे व्यापारी आणि शेतकऱ्यामध्ये दर्शक ताळमेळ जमत नाही. त्याकरता मित्रांनो मार्केट ओपन होण्याकरता आणि आपला व्हिडिओ येण्याकरता पण थोडं उशीर झाले आहे. तर सध्या मार्केटचे भाव चालू आहे मित्रांनो. तर मित्रांनो रोज असेच भाव बघण्याकरता जास्तीत जास्त लाईक करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आपले लवकरच टेन के सबस्क्रायबर पूर्ण होणार आहे. तर मित्रांनो उद्या पुन्हा भेटूया आपण, जसंच या मंडीचे भाव पण होतात आपल्याला भाव दाखवण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चॅनलला शेअर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद मित्रांनो.